वैभववाडी तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झालं आहे. आज तालुक्यातील अठ्ठावन्न मतदान केंद्रांवर मतपेट्या व कर्मचारी रवाना झाले आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य पदाकरिता उद्या सात फेब्रुवारीला मतदान होत आहे. वैभववाडी तालुक्यात दोन्हींच्या सात जागांसाठी मतदान होणार आहे. याकरिता प्रशासन सज्ज झालं आहे. आज तहसीलदार कार्यालयासमोरील पटांगणावर केंद्राध्यक्षांच्या ताब्यात मतपेट्या व मतदानाचे साहित्य देण्यात आले. ही संपूर्ण मतदान प्रक्रिया अठ्ठावन्न केंद्रांवर होणार आहे. याकरिता चारशे साठ अधिकारी व कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. यामध्ये प्रत्येक केंद्रावर एक केंद्राध्यक्ष, एक मतदान अधिकारी, दोन सहाय्यक अधिकारी, दोन सहाय्यक कर्मचारी, एक आशा स्वयंसेविका असं पथक असणार आहे. तसंच संपूर्ण तालुक्यात आठ झोनल अधिकारी, सहा राखीव पथकं असणार आहे. तसंच मतदानासाठी जाणारे अधिकारी, कर्मचारी व साहित्य यांना ने आण करण्यासाठी आठ एस टी बस, दोन जीप असणार आहेत. तसंच निवडणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जादा पोलीस कुमक तैनात करण्यात आली आहे.